कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इकडे दाखव, माझं तोंड दाखव, मला दाखव ना. तर मित्रांनो, तर आज आपण या व्हॅसलीननी 10 रुपयाच्या व्हॅसलीननी एवढ्या मोठ्या गाडीला चमकवणार आहोत. तर ही गाडी आहे आमची 2015ची मॉडेलची गाडी आहे ही. तिचं नाव प्लेजर आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
आले का कोण?
आले ना.
इकडे दाखव.
श्री स्वामी समर्थ, नमस्कार.
तर मित्रांनो, आज आपण या 10 रुपयाच्या व्हॅसलीननी आपण ही गाडी, आपण ही प्लेजर चमकवणार आहोत या 10 रुपयाच्या व्हॅसलीननी. तर दादू इकडे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
इकडे दाखव ना.
तर पाहू शकता, दाखवा.
तर मित्रांनो, ही आहे 2015ची गाडी, गुढीपाडव्याच्या दिवशीच घ्यायला आहे आणि आज आपण हिला 10 रुपयाच्या व्हॅसलीनी चमकवणार आहोत. तर चला, तर आम्ही तुम्हाला हे एक्सपेरिमेंट करून दाखवणार आहे.
दाखवा.
पण पहिले इथं लावू. ही जी हे व्हाईट व्हाईटला आपण ब्लॅक करणार आहोत.
घास, सगळं घास, नुसतं घास.
आपण सगळं इथं घासू. सो तुम्ही एक्सपेरिमेंट बघत राहा फक्त.
कमेंट बॉक्स ए नको ना, ते घासू नको ना, ती पप्पा बोलते ना तुझी.
तर आपण इथं पूर्ण जागेवर हे केलेलं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर तोपर्यंत हा हे करू राहिला, तर बघत राहा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघत राहा. तुझं नाव काय आहे?
आदित्य प्रवीण भांगरे.
हा देखील एक युट्यूबर आहे, त्याला देखील तुम्ही सपोर्ट करा. त्या चॅनलला म्हणजे काय सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा.
माझ्या चॅनलचं नाव आदित्य भांगरे 7569.
थोडं थोडं बोलत पण जाय ना, असं म्हणजे लावता लावता. कुठून बोलताय? नमस्कार.
हे मित्रांनो, तुम्ही कुठून बोलताय?
एवढं नको ऐकलं, हे जास्त चोळायचं असं असं असं.
आता तेवढंच करावं लागतं.
अभी तर
चला आता झालं.
नाही नाही, थांब ना, हे कर ना सगळं.
अरे तसं ते थोडं राऊंड द्यावं लागेल ना त्यांना दाखवायला. थांब, तिथं नाही लावायचं ए पोंग्या.
मी पाहून घ्या.
तर मित्रांनो, आता आपण ही व्हॅसलीनची डब्बी लावून घेऊ आणि तुम्हाला आम्ही आमचा एक्सपेरिमेंट दाखवणार आहे. तर हे आहे आमच्या पाण्याची बॉटल आणि आम्ही तुम्हाला एक्सपेरिमेंट दाखवणार आहे. तर आपण पहिले हातात पाणी घेऊ असं आणि याच्यावर टाकू. तर तुम्ही बघू शकता हे पाणी कसं खाली जाऊ राहिलं आणि काय होत पण नाहीये. आणि आता तुम्हाला इथं व्हॅसलीन नाही लावलेलं आम्ही. तर इथं बघा, इथं असं पाणी लावलं कसं होतंय हे बघू शकता तुम्ही. हे ब्लॅक ब्लॅक होतंय, थोड्या वेळाने हे परत व्हाईट व्हाईट होऊन जातं पांढरं. हे बघा, बघा हे बघा हे तुम्ही इथं थोडंसं व्हॅसलीन लागलेलं वाटतं म्हणून तसं होतंय. पण आपण जर हे पहा इथं टाकलं तर, इथे खालून टाकलं तर हे पहा कसं होतंय, हे काळं काळं. आणि जर आपण असं वरून टाकलं तर हे पहा काय होतंय, काय होतंय, अख्खं पाणी खाली गळून जाऊ राहिलं. आणि हे तुम्हाला कवर हे असंच ब्लॅक ब्लॅक राहणार आहे, बाकी काहीच टेन्शन नाही. इथून टाकून पहा. तर तुम्हाला कशी वाटली आमची व्हिडिओ गाईस? मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आवश्यक लिहा. ती बघा, बघू शकता तुम्ही कसं आहे हे.
इथे आहे ना चीर पडली सर.
पुढं
इथे आहे ना चीर पडली.
इथं वडकी असं जरा इकडे येईल ना पाणी इकडून.
नळी नाही ना पोचत, नळी नाही पोचत तिथपर्यंत.
पुढं टाक नळी. पुढं टाक की तिकडे.
दादू, मोबाईल इकडे दे ना.
तिकडे दगड देऊ.
इकडे मोबाईल तिकडे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर तो काहीतरी काम करतोय म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता स्कूटी कशी झालेली आहे, एकदम मस्त चमकलेली आहे. तर आपण याला आता पूर्ण चमकू टाकणार आहे. आता या बाजूने आपण लावून टाकू. हे कोरा का ठेवलं कारण की तुम्हाला आम्ही दाखवू शकतो का या व्हॅसलीन लावलं कसं होतं आणि व्हॅसलीन नाही लावलं कसं होतं. तर आमचा दादू शिव राहिला आता. तोपर्यंत तुम्ही सगळे कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्सवर सांगा. श्री स्वामी समर्थ. तुमचे नाव काय सांगा कमेंट बॉक्समध्ये.
हा, तर मित्रांनो, 150 लोक लाईव्ह आलेले आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं स्थान कुठे, तुम्ही कुठे राहता, तुमचे नावे सांगा मित्रांनो. ओ, 35 जण झालेले आहे. लाईक अवश्य करा मित्रांनो, लाईक. 35 जणांनी लाईक अवश्य करा. वैष्णवी गायकवाड, हर्ष, तुम्ही कुठे राहता हर्ष? 128 जण आलेले आहे लाईव्ह. मित्रांनो, लाईक अवश्य करा, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. हर्ष, तुम्ही कुठून बोलताय? मग 150 आले होते, नंतर 28 आले, नंतर 128 आले आणि आता 57.
अरे दादा,
तर मित्रांनो,
87 87 आहे.
हा,
87 नंबरची पार्किंग कुठे आहे?
87.
हा. कुठं?
हे बघू शकता तुम्ही. आता आपण इथं पूर्ण लावून टाकू. तर आपली व्हॅसलीनची डब्बी कुठे गेलेली आहे? ओ नो, आपली व्हॅसलीनची डबी कुठे गेली? दादूस, व्हॅसलीनची डबी कुठे आहे? तर मित्रांनो, तर दादूस म्हणतोय की व्हॅसलीनची डबी इथे आहे. मित्रांनो, लाईक अवश्य करा. 50 जण लाईव्ह आलेले आहे. तर आपण इथं पूर्ण
वैष्णवी गायकवाड मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हर्ष बोलताय का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नमस्कार. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
तर मित्रांनो, आपण इथं पूर्ण आता व्हॅसलीन लावून टाकू.
श्री समर्थ. हे पाहू तू लावून घे तोवर मी झाडांना पाणी घालतो हं.
हा.
दाखवताना बाय. हे पाहू शकता. तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हे पाहू शकता, आपण आपल्या झाडांना पाणी घालू राहिलोय. हे पाहू शकता किती छान आपण झाडं लावलेली आहेत. ही आमची आपली सोसायटी आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला आपण पाणी येण्यासाठी हाताने चला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2 मिनिटं थांबा फक्त. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रितेश राऊळ सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. रितेश राऊळ सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. कुठून बोलताय सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रितेश राऊळ सर, तुम्ही सिंधुदुर्गवरून बोलताय. नमस्कार सर. काय करता सर तुम्ही? कॉलेज करता की जॉब करता? नमस्कार. बिझनेस आहे तुमचा? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय.
पाहू शकता गाडी किती चकाचक नवीन केली आहे यांनी.
याचे फक्त पाणी टाकायचं राहिलं आहे मित्रांनो.
नमस्कार सर, जॉब करताय? कुठे जॉब करता सर तुम्ही? सिंधुदुर्गमध्येच आहे का जॉबसाठी? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इथं पुढं लावलं तर? पुढं लावलं तर?
नाही, तिथं नाही, इथंच लावायचं फक्त.
नमस्कार सर, रितेश सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
पाणी टाकायचं राहिलं.
जर तर नमस्कार.
10 रुपयाच्या ह्याच्यात कितीची कुठे आपण स्वच्छ केली? हा.
स्वाती सोनवणे मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट अवश्य पटापट पटापट कमेंट करा. नमस्कार. इथं तिकडं लक्ष देतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हे पाहू शकतात किती छान छान झाडे आलेले आहेत, हे पाहू शकतात तुम्ही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. 35 जण लाईव्ह आलेले आहेत. तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. झाडांना पाणी देण्याचं काम चालू आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रितेश राऊत सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठे गेले? लाईव्ह बंद केलं वाटतं. पाणी केले आहे. नमस्कार. पाहू शकतात पाणी. वेगवेगळ्या प्रकारची झाडे आपण लावलेली आहेत, शोची झाडे लावलेली आहेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला चलो. कैलास कुरकुरे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. कैलास कुरकुरे सर कुठून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. कैलास कुरकुरे कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. पाणी गेलं. श्री स्वामी समर्थ नमस्कार. श्री स्वामी समर्थ नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ नमस्कार. 36 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तुमचं नाव सांगा, कुठून बोलताय, कोणतं गाव आहे, प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ नमस्कार.
नमस्कार, सॉरी, मधूनच एक फोन आलेला. श्री स्वामी समर्थ, नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अरे बापरे, एकच जण लाईव्ह राहिलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. प्लीज पटापट सर्वांनी लाईव्ह या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे पाहू शकता आपण मस्त झाडांना पाणी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. 17 जण लाईव्ह आलेले आहेत परत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. निलेश राहुल सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आदित्य, काय करू राहिला? नमस्कार. 30 जण पुन्हा लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. चला, सकाळी मोबाईलवर चिखल उडाला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. झाडांना पाणी मारून झालेलं आहे. नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय अवश्य सांगा. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वैष्णवी गायकवाड सर नमस्कार. वैष्णवी गायकवाड मॅडम नमस्कार. हर्ष बोलताय त्यांच्या मोबाईलवरून. रितेश राऊल सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कैलास कुरकुरे सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वजण लाईव्ह आल्याबद्दल नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर महाराष्ट्रातून कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. पुणे, मुंबई, कमेंट बॉक्समध्ये सांगा. नमस्कार. प्लीज आपण जो पोल केलेला आहे त्याला उत्तर अवश्य द्या. जास्तीत जास्त उत्तरांची अपेक्षा आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कॅच.
कॅश नाहीये.
अरे यार.
मी काय म्हटलं, कॅश नाहीये. आज माणूस जोरमध्ये.
नमस्कार.